गडावरून परतताना सहा प्रवासी असलेली इनोव्हा गाडी 1000 फूट दरीत कोसळली. महाराष्ट्राचे अर्ध शक्तिपीठ आई सप्तशृंगी मातेचे दर्शन करून परत येताना 1000 फुटाच्या खाईत इनोव्हा कार पडल्याने एकाच परिवारातील लोकांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने हळहळ व्यक्त होत आहे. सविस्तर वृत्त. पिंपळगाव चिंचखेड येथील कीर्ती पटेल हे आपल्या परिवारासह इनोव्हा वाहन क्रमांक MH 15 BN 0555 याने आई सप्तशृंगी मातेचे दर्शन करून घाटावरच्या भागातून परत येताना वाहन 1000 फुटाच्या खोलदरीत कोसळले असता वाहनाचा अक्षरशः चक्काचूर झाल्याने एकाच परिवारातील पाच जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.